नमस्कार, माझं नाव गणेश जाधव पाटील. आज आपण पांडे गावातील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ नवरात्र उत्सव मंडळाबद्दल काय आहेत ते. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, मी स्वप्नील यादव.
तुमचे अनुभव काय आहेत या नवरात्र उत्सवाच्या बद्दल?
अनुभव म्हणजे आमच्या आजोबा पणजोबांपासून हा पिढी चालू आलेली आहे सगळ्यांच्याच, म्हणजे गावातल्या सर्वांच्याच. उत्साह म्हणजे आमचा एवढा मोठा असतो की आमच्या यात्रा एप्रिलमधल्या यात्रेपेक्षा नवरात्र उत्सव आमच्या गावात मोठ्या पद्धतीत साजरा केला जातो. प्रत्येक घरटी प्रत्येकाचा एकाचा तरी उपवास असतोच. उपवास हा जेणेकरून असं आहे की देवावरती श्रद्धा आहे प्रत्येकाची. श्रद्धेनंतर त्यांना जे काही बाकीच्या गोष्टी जे देव देतो त्यांचा त्यांना फळ भेटतो. आणि एक एनर्जी 9 दिवस सगळ्या पूर्ण गावामध्ये लहान मुलांसहित अक्षी ज्येष्ठ लोकांपर्यंत उत्साह पूर्ण भरलेला असतो. सकाळी 9 वाजता एक दुपारती असते आणि संध्याकाळी 10 वाजता. तर त्या दुपारतीला लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळी लोक हजर असते.
धन्यवाद.